महाराष्ट्र राज्याची विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. प्रचाराचे रणशिंग फुंकणे अद्याप दूर असले तरी रणनीती आखण्यावर सध्या सर्वच राजकीय पक्षांचा भर आहे. राज्याच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून कमालीचा बदल पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीत सत्ताधारी महायुतीतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या तुलनेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बॅकफूटवर गेल्याचे चित्र जाणवत आहे. त्यातच सध्या बदलापूर येथे घडलेल्या घृणास्पद आणि निंदनीय घटनेवरून गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हे कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावरून टार्गेट झाले असल्याचे दिसून येत आहे. फडणवीस यांना जाणून बुजून बॅकफूटवर ठेवून शिंदे आणि पवार यांना फ्रंट फूटवर ठेवण्यामागे दिल्ली दरबारातून केलेली व्यूहरचना असल्याचे समजते. या संदर्भात आज आपण पाच मुद्द्यांच्या आधारावर जाणून घेणार आहोत यामागची Inside Story. नमस्कार, मी पत्रकार संजय कोळसे आणि आपण पाहत आहात Inside Story. राजकारणामध्ये सत्तेचा सारीपाट केव्हा कोणती कलाटणी घेईल हे कळणे तसे सोपे नाही. सत्ता हस्तगत करण्याकरिता कधी कुणाचा वापर केला जाईल हे त्या त्या वेळेच्या गरजेनुसार ठरते आणि त्यानुसार सत्ता समीकरणे बदलतात. असाच काहीसा बदल सत्ताधारी महायुतीच्या गोटात सध्या दिसून येतो. दिल्लीश्वरांच्या सूचनेनुसारच हे बदल करण्यात आले आहेत हे वेगळे सांगण्याची तशी आवश्यकता नाही. सद्यस्थितीमध्ये विविध प्रसार माध्यमांवर महायुतीकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचाच चेहरा सर्वाधिक झळकताना दिसतो. यामागील कारणमीमांसा केली असता यामागे पूर्णपणे नियोजनपूर्वक केलेली रणनीती असल्याचे स्पष्ट होते. यातील पहिला मुद्दा म्हणजे मनोज जरांगे पाटील फॅक्टरचा फटका लोकसभा निवडणुकीत महायुतीला महाराष्ट्रात बसला. त्यामुळे मराठा चेहरा जनतेसमोर करण्याची महायुतीची किंबहुना भाजपची खिळी आहे. मराठा मतदारांना आपल्याकडे वळविण्याकामी हा प्रयोग केल्याचे प्रथम दर्शनी दिसून येते. दुसरा मुद्दा असा की देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाची धुरा आपल्या हाती घेतल्यापासून फोडाफोडीच्या राजकारणाला अधिक बळकटी दिल्याचा शिक्का त्यांच्यावर बसला आहे. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेस पक्ष खिळखिळा करून मातब्बर नेते भाजपात खेचले होते. त्याचप्रमाणे त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठे खिंडार पाडून मोठमोठे मोहरे फोडून भाजपात आणले होते. त्यानंतरच्या काळात म्हणजे अगदी अलीकडे एक दोन वर्षांच्या काळातील फडणवीस यांचे राजकारण फोडाफोडीचेच राहिले. याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे शिवसेना पक्ष फोडून शिंदे गटाच्या साथीने सत्ता स्थापन केली. एवढ्यावरच न थांबता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही उभी फूट पाडून अजित पवार गट आपल्यासोबत घेतल्याची कामगिरी देवेंद्र फडणवीसांनी केली.
तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे फोडाफोडीचे राजकारण महाराष्ट्रातील जनतेला आवडले नाही. निदान लोकसभेच्या निकालावरून त्यात झालेल्या महायुतीच्या धोबी पछाडावरून तरी हेच ढळढळीतपणे स्पष्ट होते. लोकसभेला राज्यातून सर्वाधिक जागा लढवूनही भाजपच्या पदरी फारसे काही पडले नाही. अर्थात फडणवीस यांच्या राजकारणाच्या विरोधात हा कौल असल्याचे विश्लेषण त्यावेळेस अनेक प्रसारमाध्यमांनी केले. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला सहानुभूती मिळाली. याचा परिणाम फडणवीस बॅकफूटवर जाण्यामध्ये झाला असावा असेही दिसते. चौथा मुद्दा म्हणजे दिल्लीतून आखण्यात आलेली रणनीती. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या निर्णयाशिवाय हे होणे शक्य नाही. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीच्या जागा वाटपापासून ते उमेदवार फिक्स करण्यापर्यंत सर्व निर्णय अमित शहा यांना विचारूनच घेतले होते. आता सुद्धा राज्याच्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत हाच कित्ता गिरविला जाणार आहे. परंतु तत्पूर्वी राज्याच्या राजकारणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या मराठा चेहऱ्यांना जाणीवपूर्वक आणि रणनीतीचा भाग म्हणून फ्रंट फूटवर आणले जात आहे. नुकताच झालेला राज्याचा अर्थसंकल्प असो किंबहुना त्यानंतरच्या झालेल्या विविध लोकप्रिय घोषणा असो, यामध्ये शिंदे आणि पवारच आघाडीवर दिसत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, वयोश्री योजना, शेतकऱ्यांना वीज बिल माफ यासारख्या अन्य लक्षवेधी योजनांच्या घोषणा व अंमलबजावणीच्या दृष्टीने हे दोघेच कॅमेऱ्यासमोर जास्त दिसत आहेत. अर्थात हे सर्व मोदी व शहा यांच्या मर्जीशिवाय होणे शक्य नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे असो अथवा अजित पवार यांना दिल्लीत मोदी शहा यांची भेट घेण्यासाठी आता फडणवीसांची किंवा मध्यस्थांची गरज उरली नाही. ते आता थेट दिल्लीश्वरांशी संपर्क साधताना दिसून येतात. नव्हे तशी अनुमती दिल्ली दरबाराने त्यांना दिली आहे. आणखी एक पाचवा मुद्दा असा आहे तो केंद्रातील खासदार संख्येचा. लोकसभा निवडणुकीत भाजपला पूर्ण बहुमत प्राप्त करता आले नाही. चारशे पारचा नारा फेल गेला. या पार्श्वभूमीवर अल्पमतातील भाजपा सरकारला नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या पक्षाच्या खासदारांचा टेकू घ्यावा लागला. नव्हे त्यांच्या सहाऱ्यावरच सरकार सध्या टिकलेले आहे. या एन डी ए सरकारमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सात खासदार आहेत, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा एक खासदार आहे. त्यामुळे त्यांच्या खासदाराचे पाठबळ देखील एन डी ए सरकारला तारण्यामध्ये भागीदार आहेच ना. त्यामुळेही शिंदे यांना झुकते माप दिले जात असल्याचे प्रकर्षाने जाणवते. तुम्हाला याबद्दल काय वाटते आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तुम्हाला आमची ही Inside Story आवडली असल्यास आणि अशाच व्हिडिओ स्टोरी पाहण्याकरता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक व शेअर करा. धन्यवाद.